वाचवा रे वाचवा, पडला रे पडला, रंकाळ्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या महानगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो,
धिक्कार असो, महापालिका धिक्कार असो,
रंकाळ्याची हेळसांड करणाऱ्या महापालिकेचा बाबुगिरी करणाऱ्या महापालिका अधिकाऱ्यांचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
ही सगळीकडे या सगळ्या भिंतीला
आता इथलं पडलं, उद्या आणि 15 दिवसांनी तिकडचं पडावं.
विषय काय आहे, एका वेळेला हे ह्या टोकासनं त्या टोकापर्यंत तुम्ही काम काय असेल ते एकदा संपवायला पाहिजे.
ठिगळं जोडण्यात काय अर्थ नाही.
ही प्रत्येक वेळी ठिगळं जोडल्याशिवाय मग ह्यांचं दुकान चालत नाही, ह्यांचा विषय आहे.
जे छोटं मोठं भगदाड पडत गेलेलं आहे आणि आज हा परिस्थिती बघितली, आज तर पूर्ण कटडाच पडलेला आहे. तर ह्या तातडीने मी अधिकाऱ्यांना घेऊन आज जनरल बॉडी आहे त्यामध्ये विषय मांडणारच आहे आणि ह्याची तडजोड करून कटडा पूर्ण बांधण्याची मी आदेश आज अधिकाऱ्यांना देणार आहे. आणि पुन्हा स्टँडिंगमध्ये सुद्धा हा प्रश्न आम्ही उपस्थित करून स्टँडिंगमध्ये ह्याचा पाठपुरावा करून आम्ही हा कटडा बांधण्याची माझं एक तुम्हाला सर्वांना आश्वासन आहे माझं की कटडा बांधून आम्ही या रंकाळ्याचं संरक्षण करणार, रंकाळा कसा सुशोभीकरण होणार याकडे आम्ही जातीने लक्ष देणार आहोत.